बोलून घ्या.
दोन दिवस एवढं वातावरण गरम करणार, शांत झाले का सगळे चर्चे निघून जाणार.
नाही नाही, गरमच राहणार आहे आता जोपर्यंत प्रथम श्रेणी बाळाला यायचं नाही.
हा
बाळाला आपण आहे ना त्याच्यावर खर्च करू. जी अँब्युलन्स म्हणतो ना, त्याच्यामध्ये थंड एसी अँब्युलन्स, त्याच्यात बाळाला ठेवू आपण.
हा बरोबर आहे.
त्याच्यात त्याच्या शवाचे सुद्धा आपल्याला काही हेळसांड नाही करायची, त्याच्यात ठेवू. जोपर्यंत आपल्याला प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी येत नाही ना, तोपर्यंत वन खात्याने बिलकुल हालचाल सुद्धा करायची नाही.
तुम्ही तीन दिवस चटके खाले, तुम्ही बिन पाण्याचे राहिले.
हा,
या लोकांच्या खालून ज्या भावना होत्या त्या बघितल्या ना आपण सर्वसामान्यांनी.
नाही नाही ताई, हे खालून आले ना, जेव्हा तिसरा दिवस होता ना माझा, ते म्हणले स्टंड बंद करा.
हा माहिती मला, बघितलं मी.
तुम्हाला आता स्टंड वन खात्याला तालुक्यात दाखवतो. सुधीर घोलप ध्यानात राहू द्या, सोडणार नाही आता. हा, बाळा जीव द्या. हा, बाळा जीव परत आणून देणार का तुम्ही?
आता दोन दिवस
साहेब, तुमच्या मी पाया पडून तुम्हाला सांगत होतो, माझ्या तालुक्यातल्या माय बनी भगिनीचं कुंकू पुसू नका. आमच्या महिलांना तुम्ही निपुत्रिक करू नका. हे वाक्य आठवतं साहेब तुम्हाला? आठवतंय ना? झालं ना तेच साहेब? हे किती किती मिनिटाच्या अंतरावर झाले?
तुम्ही वरिष्ठांना फोन लावा.
हा,
अहो हे तर शिरोलीचं ना आपले अंतर किती येते, आपले बळवाडीचं ना आपलं अंतर किती आहे?
तुम्ही वरिष्ठांना फोन लावा पहिला.
दोन चार किलोमीटरचं अंतर सुद्धा नाही.
बोलून घ्या त्यांना इकडे, बोलून घ्या इकडे.
तुम्ही ऐका, यांना मोकळं सोडू नका. माझी सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, हे तसं होणार नाहीये.
नाही होणार आता. तुम्ही तुमची प्रोसेस करा, पिंजरे लावा, तुमचे ड्रोन फिरवा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण जे बाळाचं शव आहे ते उचलून दिलं जाणार नाही.
साहेब ऐका ना, तुम्हाला मोठ्या साहेबांना जर फोन करायला ते जर तुमच्यावर रागवत असतील तर आमच्याकडे नंबर द्या, आम्हाला करू द्या.
ही पहिली.
हा, किती वेळ देणार ते?
रागवायची काय गरज आहे? काम आहे त्यांचं.
येणार आहेत ना ते?
हा हा
येणार आहेत ना ते?
रागवायची काय गरज? काय झालं?
नाही नाही होतं साहेब, ते खात्यामध्ये होतं ना ते खात्यात तसंच चालतं.
काय खात्यामध्ये होतं? तुम्ही त्या खात्यात काम करता, त्याच्याशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे.
पगार कसला घेतात? रागवायचा पगार घेतात का आपल्याकडून?
तुम्ही तुमच्या कामाला लागा, पण प्लीज आमच्या त्या पालकावर किंवा आमच्या कुठलाही दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, मी बिंदास तुमचं काम करा, त्याला अडवणार नाहीत आम्ही.
तुम्हाला शव ताब्यात दिलं जाणार नाही. हा, दिलंच जाणार नाही. काय प्रोसेस करता साहेब?
नाही नाही नाही,
काय प्रोसेस करता तुम्ही? काय काय प्रोसेस करणार आहे?
आम्ही राखण बसतो ना तिथं, आम्ही बसतो.
अहो इथून काहीच आ- ओ
जोपर्यंत याच्यावरती ठोस उपाययोजना होत नाही तोपर्यंत
ऐका ना,
तुम्ही अहो तुम्ही काहीच सांगू नका, काहीच होणार नाही
नाही.
हा, तुम्ही असं लिखित देणार का तालुक्यात परत अशी घटना नाही घडणार?
इथून. इथून काहीच
देणार का लिखित साहेबांना तुम्ही? देणार आहे का?
इथून काही हलणार नाही.
हा, बस बस.
विषय संपला.
नाही, यांना यांचं काम करू दे, पण आपण राखण राहू.
हो चालेल साहेब, तुम्ही तुमचं काम करा.
आम्ही इथं थांबतो, तुम्हाला काय करायचं?
आम्ही सर्व आम्ही ग्रामस्थ इथे. तुम्ही
साहेब वीस मिनिटं आहे ना, वीस मिनिटं आम्ही इथं थांबणार या साहेबांची वाट बघत.
तुमचे साहेब येते नाही, तुमचे वरिष्ठ येते नाही, तुमचा अजून कोणता मंत्री येत नाही ना.
वीस मिनिटांनी रोडला जाणार आहे, ध्यानात राहू द्या. हा,
दिवसभर रात्रभर आम्ही स्वतः बसून राहतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आमचं त्याच्याबद्दल नाही मत नाही.
माझ्या गाड्या
परिस्थिती लय अवघड आहे.
छोटं घर आहे.
आम्ही पण.